सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांचा समृद्ध इतिहास महाराष्ट्राला आहे. इतिहास हा फक्त घोषणा देण्यासाठी नसून तो प्रेरणा देत असतो. स्वाभिमानी महाराष्ट्र कधीही दिल्लीसमोर झुकला नाही आणि झुकणार नाही असं सांगताना सातत्यानं जनतेमध्ये राहून गोरगरीब आणि सर्वसामान्यांचा शाश्वत विकास करणारे निष्ठावंत असलेले आमदार बाळासाहेब थोरात हे राज्याचे सुसंस्कृत नेतृत्व आहेत, असे गौरवोद्गार युवा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी काढले. संगमनेर शहरातील जाणता राजा मैदान या ठिकाणी तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्यात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे बोलत होते. तर या अभिष्टचिंतन सोहळ्याला ज्येष्ठ विचारवंत मधुकर भावे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार निलेश लंके, आमदार सत्यजित तांबे, सत्यशील शेरकर, कांचनताई थोरात, दुर्गाताई तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, उद्योजक मनीष मालपाणी, कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. राज्याला आमदार बाळासाहेब थोरात आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे, असं मनोगत ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांनी व्यक्त केलंय.
महाराष्ट्राचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात या प्रचंड जनसमुदायासमोर आपण शताब्दी साजरी करणार आहोत तुमची, एवढा आज पहिला प्रथम जाहीर करतो. तुमच्या शताब्दीच्या कार्यक्रमाला सुद्धा मी येणारच, पण अमोल साहेब सुद्धा येणार आहे. आज इथे शिवसेना उतरलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज कधीही पराभूत झाले नाहीत. छत्रपती संभाजी महाराज एका वेळी 9 आघाड्यावर लढत होते. आमचे अमोलजी कोल्हे 3 आघाड्यावर सध्या लढतायत. महाराष्ट्र सध्या 3 शत्रूंच्या विरुद्ध लढतोय आणि ही लढाई आम्ही बाळासाहेब तुमच्या नेतृत्वाखाली जिंकणार आहोत. तुम्ही त्या लढाईचे नेते आहात. संगमनेर तालुका एकेकाळचा दुष्काळी तालुका, भाऊसाहेब थोरातांचे संस्कार, एका जोर्वे गावातून सुरू झालेली सहकारी पेढी आणि त्या पेढीच्या जोरावर आज निळवंडे धरणाचे शिल्पकार बाळासाहेब तुमच्या शुभदिनाच्या आदल्या दिवशी संध्येला पुन्हा उजव्या कालव्याचं भूमिपूजन झालं आणि डावा आणि उजवा कालवा निळवंड्याचं पाणी या संगमनेरच्या तालुक्यात तुमच्यामुळे आलं, याला महाराष्ट्र साक्षीदार आहे.
महाराष्ट्र हा कधी दिल्लीसमोर झुकला नाही आणि झुकणार देखील नाही असं सांगत आमदार बाळासाहेब थोरात यांच्या सुसंस्कृत राजकारणाचा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी गौरव केला. तर आमदार बाळासाहेब थोरात यांनी देखील जनतेचे आभार मानलेत.
हा इतिहास तोच आहे, हा आपल्या मातीचा इतिहास आहे आणि या इतिहासातून एक प्रेरणा घ्यायची आहे की दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्र झुकत नाही. दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्र झुकला नाही, झुकणार नाही. म्हणजे कालही साहेब विलक्षण योगायोग आहे. काल सत्यजित दादा जेव्हा एंट्री घ्यायची होती, छत्रपती संभाजी महाराजांच्या वेशात एंट्री घ्यायची होती आणि विंगेत मला कोणीतरी सांगितलं की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीतला निवडणूक आयोगाचा निर्णय आला. स्टेजवर आलो आणि सिनेमाचा पहिला डायलॉग होता, औरंगजेब मोठ्या ताकदीनिशी महाराष्ट्रावर चालून येतो, स्वराज्यावर चालून येतो. कधी कधी संकेत काही काही वेगळे असतात आणि विशेषतः तुम्ही उजव्या कोपऱ्यात जे ओरडताय ना, हा तुम्हीच सगळेजण, मला पूर्ण खात्री आहे की हा संपूर्ण अजिबात हे राजकीय व्यासपीठ नाही, पण जेव्हा आपण जबाबदारीनं म्हणतो की महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही, इतिहास फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय एवढा ऐकण्यासाठी फक्त इतिहासाचा उजाळा करायचा नसतो, तर हा इतिहास प्रेरणा देत असतो प्रत्येक वेळी. विचार करा, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला दिल्लीच्या दरबारात उभे होते, शहनशाह औरंगजेबासमोर उभे होते. शहनशाह औरंगजेबासमोर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज उभे होते तेव्हा औरंगजेबाला वाटलं की याला दख्खनची सुभेदारी द्यावी. दख्खनची सुभेदारी मिळाली असती तर स्वराज्यापेक्षा 2.5 ते 3 पट मोठा सुभा होता, म्हणजे ऐश्वर होतं, संपत्ती होती, लढाया नव्हत्या, संघर्ष नव्हता, आयुष्य सुखानं व्यतीत झालं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी या पद्धतीनं मांडलिकत्व पत्करून, मान खाली झुकवून दिल्ली समोर शरणागती पत्करण्यापेक्षा या मातीच्या स्वाभिमानासाठी लढणं पत्करलं, म्हणून स्वराज्य उभं राहिलं. म्हणून 350 वर्षानंतर आजही आपण त्यांचं नाव अभिमानाने घेतो. आणि हे जेवढं तुम्ही आता प्रतिसाद देताय, जरी राजकीय व्यासपीठ नसलं तरी माझ्या तरुण भावंडांना मी आवर्जून सांगणार, इथं अनेक जण बसले असतील जे यावेळी आयुष्यातलं पहिलं मत देणार असतील. आज ना पहिलं मतदान करणारे बरेच जण ना तिकडे, बरोबर ना? तुमच्या आवाजावरूनच कळलं तुम्ही सगळे पहिल्यांदा मत देणार आहात. आयुष्यातला पहिला मोबाईल महत्वाचा असतो, पहिला मित्र महत्वाचा असतो, पहिली सायकल महत्वाची असते, तसं आयुष्यातलं पहिलं मत सुद्धा महत्वाचं असतं आणि ते सुद्धा आणि तुम्ही सुद्धा. हे राजकीय भाषण नाही, पण लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा असेल तर तुमचा वाटा असणार आहे. राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळे कोणाला मत द्या हे मी कधीच सांगणार नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मतदान केंद्रावर जाल तेव्हा मतदान केंद्रावरून आत जाऊन मत त्या ईव्हीएमचं बटन दाबून परत यायला 5 मिनिटं लागतात, बरोबर? फक्त 5 मिनिटं लागतात बाबा. ते बटन दाबायला फक्त 5 सेकंद लागतात, बरोबर? बटन दाबायचं, 5 सेकंदात बटन दाबलं. पण या 5 सेकंदात आणि या 5 मिनिटात तुमची 5 वर्ष ठरणार आहे, तुमच्या देशाचं 5 वर्षाचं भविष्य ठरणार आहे. हा देश कोणत्या वाटेने जाणार आहे हे ठरणार आहे. हा महाराष्ट्र दिल्ली समोर झुकणार की छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं ताठ मानेनं आणि निधड्या छातीनं लढणार, हे त्या 5 मिनिटात तुम्हाला ठरवायचं. त्यामुळे कुणाला मत द्या हे सांगण्यापेक्षा त्या 5 मिनिटात आत जात असताना याचा जरूर विचार करा. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करायचा असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा जय जयकार करायचा असेल, इथला इतिहास तुमच्या मनामनात साठवायचा असेल तर जरूर या गोष्टीचा विचार करा. माझ्या कांद्याची निर्यात कोणी बंद केली, माझ्या शेतकऱ्यांच्या ताटात माती कोणी कालवली याचा विचार करा. माझ्या दुधाचे भाव कोणी पाडले याचा विचार करा. माझ्या शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर कोणी वाढवला याचा विचार करा. माझ्या तरुणांच्या नशिबातला रोजगार कोणी हिरावून घेतला. बल्क प्लांट जातो, टाटा एअरबस जातो, वेदांता फॉक्सकॉन जातो, एका मागून एक उद्योग धंदा महाराष्ट्रातून पळवला जातो. माझ्या मराठी तरुणांच्या भवितव्यात अंधार कोणी पसरवला याचा विचार करा. आपण साधे सुधे नाही, आपल्या मनगटात ताकद आहे. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलाय, तो इतिहास आपल्याला लाभलाय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं सगळ्यात मोठी ताकद तुमच्या हातात दिली आहे, ती म्हणजे एक मत देण्याची. हे सगळे प्रश्न त्या 5 मिनिटात आठवा आणि या सगळ्याला फक्त त्या 5 मिनिटात तुम्हाला उत्तर द्यायचंय. ते उत्तर जर योग्य दिलं तर देशाचं भवितव्य हे सुरक्षित हातात राहील याची तुम्हाला सगळ्यांना खात्री देतो.
माझे वडील सरदार, स्वातंत्र्य सैनिक, एक विचार जपणारे, पुरोगामी विचार कायम सातत्याने जपणारे, तो वारसा त्यांनी मला दिला आणि त्या वारसाचा बरहुकूम मी चालत आलेलो आहे. आपला संगमनेर असा असला पाहिजे की तिथं जात, धर्म, पंथ याला जागा नाही. सर्व काही आम्ही एक आहोत, आमचं एक कुटुंब आहे, ते संगमनेरचं कुटुंब आहे असं वाटावं, असा कायम प्रयत्न मी केलेला आपल्या सगळ्यांपेक्षा कायम हा प्रयत्न केलेला आहे. कधी राजकारण आपण केलं नाही. निवडणूक संपल्यानंतर हा कोणत्या पक्षाचा हजर होता का काय असं पाहिलं नाही. जो येईल त्याला मदत केली, बरोबर घेतलं. आणि मी मान्य करतो की तुम्ही सगळ्यांनी सुद्धा कायम खूप साथ दिली, खूप आशीर्वाद दिले. विधानसभेत मला पाठवलं, विधानसभेमध्ये मंत्रिपदाची संधी मला आदरणीय सोनियाजींनी दिली, आदरणीय राहुलजींनी दिली, काँग्रेस पक्षाने दिली. तिचा उपयोग आपल्या संगमनेरकरता अत्यंत चांगल्या पद्धतीने करण्याचा मी प्रयत्न केला. त्याबद्दल महाराष्ट्रामध्ये जितकं चांगलं काम करता येईल तो प्रयत्न मी केला. तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जा आणि सांगा मी संगमनेरचं आहे, मी माझं आमदार बाळासाहेब थोरात आहे, मला भला आत्मविश्वास आहे, ते चांगलंच बोलतील, चांगलंच बघतील, त्याचा आत्मविश्वास मला आहे, कारण मी तशा पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला. आपली कामं जरी करत असताना आपण पाहिलं असेल की संगमनेर सगळ्या अर्थानं बदललेलं आपल्या सगळ्यांना दिसत आहे. तुम्ही कोणते निकष पाहा, शांतता सुव्यवस्थेचा निकष आहे, आर्थिक प्रगतीचा आपण पहा, आपल्या सहकारी संस्था आपण पहा, शैक्षणिक संस्था आपण पहा, कोणत्याही सगळे निकष लावून पहा, महाराष्ट्रात प्रगतीशील झालेले तालुके असतील ते 2-5 वरच्या क्रमांक हा संगमनेर तालुक्याचा दिसेल तुम्हाला. सगळ्या गोष्टी, सगळ्या विकासामध्ये आपण पुढे राहिलेलो दिसतो. एक बंधुभावाचं वातावरण आपल्याकडे दिसतं. मी आपल्याला या निमित्तानं सांगेल, काही मंडळी आहे की कशा पद्धतीनं हे सगळं वातावरण बिघडवता येईल. काही संगमनेर तालुक्यातली आहे, त्यांना वाटतं की काहीतरी इथं व्हावं आणि त्याच्यातून हे वातावरण बिघडावं, हा बंधुभाव बिघडावा असा प्रयत्न त्यांचा असतो. पण तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, असे प्रयोग झाले, परंतु आपल्या लोकांनी कधी बंधुभाव बिघडू दिला नाही. एक वातावरण संपूर्ण तालुक्याचं चांगलंच ठेवलं. हा अनुभव सुद्धा आपल्याला खूप मोठा आहे, आपल्याला आनंद देणार आहे. निळवंड्याचं पाणी आलं. निळवंड ही सोपी गोष्ट नाही. निळवंड होणारच नाही म्हणतो ते निळवंड झालं. पाट होणारच नव्हते म्हणजे पाट झालं. पाटाला पाणी येणारच नव्हते, नाही येणार असं म्हणत होते, पाटाला पाणी आलं. आता ते शेतात आम्हाला उतरायचंय आणि पुन्हा संपन्नता, समृद्धी या सगळ्या दुष्काळी भागामध्ये सुद्धा आणायची आहे. ही समृद्धी जी ग्रामीण भागामध्ये येणारे शेतकऱ्यांकडे तो जो आर्थिक पैसा पैसे येणारे, जो निधी येणारे, तो शेवटी शहरामध्ये व्यापारामध्ये सुद्धा येणार आहे. शहर सुद्धा फुलून जाणार आहे, व्यापार सुद्धा फुलून जाणार आहे, हे नाकारता येणार नाही. कारण इथं फार सुंदर पद्धतीनं डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी आपल्याला इथं मार्गदर्शन केलेलं आहे. मी आपल्याला सांगेल की येत्या निवडणुकांमध्ये बाकी काय पाहू नका, एकच पाहिलं पाहिजे की ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी इथे बाळासाहेब ठाकरे आपल्याकडे ज्येष्ठ सत्यशील आलेला आहे, सर्व ही सगळे पाहुणे मंडळी सगळे आहे. माझं एकच इच्छा आहे, एकच निकषावर तपासा की आपली राज्यघटना दिना मताचा अधिकार आम्हाला दिला, जी राज्यघटना सगळ्यांना समान संधी देते आहे, त्या समान संधीला, त्या राज्यघटनेला कुठेही धक्का लागणार नाही याची काळजी आपण घेतो आहोत का नाही? आपण एकच विचार करा की आपली जी लोकशाही आहे की त्या लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही कदाचित आमदार झालो, मंत्री झालो, कुणी मुख्यमंत्री झालं असेल, कुणी पंतप्रधान झालं असेल, ते त्या त्यांच्या त्या लोकशाहीला धक्का लागणार नाही याची काळजी घेतात की नाही, तो पक्ष काळजी घेतो का नाही याचा विचार करा. आणि जर तसं काही चुकीचं घडत असेल तर रोखण्याची जबाबदारी, कारण अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी याकरता आपले प्राणत्याग केलेले आहे, हे सहज मिळालेली गोष्ट नाही.
डॉक्टर कोल्हे यांचं आगमन होताच प्रचंड टाळ्यांचा कडकडाट झाला आणि फटाक्यांची आकर्षक आतिषबाजी झाली. रस्त्यांच्या दोनही बाजूनं आमदार थोरात यांच्यावर पुष्पवृष्टी केली गेली, तर उपस्थित अलोट जनसमुदायानं मोबाईल टॉर्च ऑन करून तारांगणाचा नजारा दाखवत टाळ्यांच्या कडकडाटासह अभूतपूर्व स्वागतात आमदार बाळासाहेब थोरात यांचं स्वागत केलं आणि अभिष्टचिंतन केलं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. 32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.